नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा वनरक्षक भरती सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. हा आपला 22वा व्हिडिओ असणार आहे. यापूर्वीच्या सर्व व्हिडिओज तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा वनरक्षक भरतीसाठी जे मागील वर्षी झालेली वनरक्षक भरती होती त्यातील काही महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्या TCS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी सर्व PDF मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त वन्यजीवन अभयारण्य खालीलपैकी कोणत्या विभागात आहे? लक्षात ठेवायचे, 2019 मध्ये हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. पण 2019ला प्रश्न विचारला होता पहा, कोणत्या विभागाच्या ऐवजी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा आपल्याला प्रश्न विचारला होता. या ठिकाणी कोणत्या विभागात आहे असं सांगितलेलं आहे. तर तो विभाग आहे ऑप्शन क्रमांक 2, तर विदर्भामध्ये आहे पहा राज्यातील सर्वात जास्त वन्यजीवन अभयारण्य. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, नर्मदा नदी महाराष्ट्राच्या डॅश सीमेच्या बाजूने वाहते. म्हणजे जी नर्मदा नदी आहे ही राज्याच्या कोणत्या सीमेच्या बाजूने वाहते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर उत्तर सीमेच्या बाजूने वाहते. कोणत्या? नर्मदा नदी उत्तर सीमेच्या बाजूने वाहते महाराष्ट्र राज्याच्या. आणि नर्मदा ही भारतातील एक प्रमुख नद्यापैकी एक नदी आहे. ही नदी भारताच्या मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यातून वाहते. नर्मदा नदी भारतीय उपखंडातील 5व्या क्रमांकाची मोठी नदी असून सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी देखील आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचे क्रमांक कितवा आहे तर 5व्या क्रमांकाची सर्वात मोठी असणारी नदी आहे. नर्मदा ही नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रवाहाच्या विरुद्ध वाहते आणि अरबी समुद्राला जाऊन ती मिळते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्या राज्याला पश्चिम भारतातील डाळींच्या उत्पादनातील त्याच्या लक्षणीय योगदानासाठी ओळखले जाते? काय विचारलंय आपल्याला? पश्चिम भारतातील डाळींच्या उत्पादनातील त्यांच्या लक्षणीय योगदानासाठी ओळखलं जातं, म्हणजे डाळींसाठी कोणता अग्रेसर आहे असं देखील आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्र राज्याला पश्चिम भारतातील डाळींच्या उत्पादनातील त्याच्या लक्षणीय योगदानासाठी ओळखलं जातं. डाळ हे एक असं पीक आहे ज्याच्या संतुलित आणि प्रमाणबद्ध उत्पादनातून कुपोषणासारख्या समस्येवरती मात करता येऊ शकते. आपण जर कधी आरोग्य विभागाचे पेपर पाहिले तर त्यामध्ये डाळीवर आपल्याला 1 ते 2 प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. कुपोषण जो रोग आहे किंवा आजार आहे त्यावर देखील प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. आणि डाळ हा आपल्या अन्न सुरक्षेचा महत्त्वपूर्ण एक घटक आहे. तसेच जागतिक उत्पादनापैकी डाळींचं 1/4 उत्पादन हे भारतामध्ये होत आहे.
पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न चौथा आहे, डॅशची पठारे रेगूर मृदेने व्यापलेली आहेत. पहा, रेगूर मृदेने व्यापलेले कोणती पठारे आहेत? तर मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. भूगोलावरती आपल्याला हा प्रश्न 5वी पासून ते 8वी पर्यंत खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. कोणती पठारे आहेत? तर जी महाराष्ट्राची जी पठारे आहेत ही रेगूर मृदेने व्यापलेली आहेत. लक्षात ठेवा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या काही भागांचा समावेश असलेल्या दख्खनच्या पठाराचा बहुतांश भाग काळ्या मातीने व्यापलेला आहे. गोदावरी आणि कृष्णेच्या वरच्या भागामध्ये दख्खनच्या पठाराच्या वायव्य भागात काळी माती खूप प्रमाणात आणि खोल प्रमाणात आहे. तर या मृदेला रेगूर मृदा किंवा काळी कापूस मृदा म्हणून देखील ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्व राज्यांदरम्यान क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे? हा प्रश्न थोडासा समजावून घ्यायचा आहे. तर आपल्याला प्रश्न कसा विचारला आहे, भारतातील सर्व राज्यांचं जर कंपॅरिझन केलं तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो, ऑप्शन क्रमांक 3. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे आणि लोकसंख्येचा जर विचार केला तर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे. या ठिकाणी आपण थोडंसं लक्ष द्या, महाराष्ट्र जे आहे, महाराष्ट्र हे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये कितव्या क्रमांकाचं आहे? तर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये हे दुसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीचा जर विचार केला तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवं आहे? तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळ जे आहे हे 3,07,713 चौरस किलोमीटर एवढं आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये राजस्थान भारतातील सर्वात मोठं राज्य आहे आणि राजस्थाननंतर मध्य प्रदेशचा दुसरा क्रमांक आहे. म्हणजे पहिला क्रमांक क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहा राजस्थान आहे, दुसरा क्रमांक आहे मध्य प्रदेशचा आणि तिसरा क्रमांक जो आहे तो महाराष्ट्राचा. हे झालं कशाच्या, तर क्षेत्रफळाच्या एरिया वाईज हे झालं. आणि लोकसंख्येच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश पहिल्या क्रमांकावरती आहे आणि महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दिग्दर्शन हे मराठीतील पहिले मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? आपल्याला जेवढे काही इतिहास काळातले असणारे मासिक आहेत, दैनिक आहेत, जे साप्ताहिक आहेत आणि जे काही पेपर आहेत, न्यूज पेपर, वृत्तपत्र आपण त्याला म्हणू शकतो, तर ते कोणी काढले याच्यावरती प्रश्न आपल्याला TCSने खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. तर त्यापैकीच एक आहे पहा, दिग्दर्शन हे मराठीतील पहिलं मासिक आहे. हे कोणी सुरू केलं? तर हे सुरू केलेलं आहे पर्याय क्रमांक 2 बाळशास्त्री जांभेकर यांनी. लक्षात ठेवा, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी भाषेतील आद्य पत्रकार म्हणून देखील ओळखलं जातं. दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र त्यांनी 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केलं. दर्पण हे साप्ताहिक व दिग्दर्शन हे मासिक याचे संस्थापक होते. 1840 मध्ये दिग्दर्शन मासिक सुरू झालं होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 7वा आहे, भारताचा पहिला मतदाता खालीलपैकी कोण ठरला होता? म्हणजे ज्यावेळी भारतामध्ये आपल्या मतदान पद्धती सुरू झाली तर त्यावेळी सर्वात पहिलं मतदान हे कोणी केलं होतं? मित्रांनो, सर्वात पहिलं मतदान हे ऑप्शन क्रमांक 4 श्याम शरण नेगी यांनी केलेलं आहे. TCSने हा प्रश्न आतापर्यंत 2 वेळा विचारला होता. पहा, स्वतंत्र भारताचे पहिले मतदार असलेले 97 वर्षाचे श्याम शरण नेगी होते. तर भारताचे पहिले मतदार म्हणून त्यांनी 25 ऑक्टोबर 1951 रोजी पहिल्यांदा मतदान केलं होतं. हिमाचल राज्याच्या किन्नौर जिल्ह्यातील एका शाळेतल्या मतदान केंद्रात जाऊन त्यांनी मतदान केलं होतं. लोकसभेसाठी 16 आणि विधानसभेसाठी 12 वेळा त्यांनी आतापर्यंत मतदानाचा हक्क बजावलेला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी कोणत्या जलाशयाने बनलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी कोणत्या जलाशयाने बनलेली आहे? हा प्रश्न आपल्याला विचारला होता पहा पोलीस भरती 2024 मध्ये सुद्धा. तर महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी जी आहे तर ही अरबी समुद्राने बनलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, तर पॉइंट्समध्ये पहा, महाराष्ट्राची जी पश्चिम किनारपट्टी आहे ही अरबी समुद्र यांनी बनलेली आहे. या ठिकाणी थोडी थोडी प्रिंट मिस्टेक होते मित्रांनो, समजून घ्या. PDF मध्ये ती प्रत्येक वेळी आपण दूर केलेली आहे. कोकणातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. हा देखील प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. यामध्ये रत्नागिरी आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, ठाणे, पालघर, मुंबई आणि मुंबई उपनगर. तर या जिल्ह्याला समुद्र किनारा लाभलेला आहे. यावरती असा प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रात असे किती जिल्हे आहेत की त्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे? तर लक्षात ठेवा, रत्नागिरी 1, रायगड 2, सिंधुदुर्ग 3, ठाणे 4, पालघर 5, मुंबई शहर 6 आणि मुंबई उपनगर 7. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये असे 7 जिल्हे आहेत की त्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे. आणि कोकण प्रदेशाला गोवा व महाराष्ट्र या राज्यांच्या बॉर्डर्स लागून आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, कोणत्या देशाने 19 वर्षाखालील पहिल्या आशिया कप महिला T20 cricket स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. खेळावरती हा प्रश्न आपण करंट अफेअर्स म्हणून घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण 5 प्रश्न असे आहेत की जे चालू घडामोडी 2024-25 वरती घेतलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर भारत हा जो देश आहे हे आपलं उत्तर असणार आहे. भारताने 22 डिसेंबर 2024 रोजी बांगलादेशचा पराभव करून 19 वर्षाखालील आशिया कप महिला T20 cricket स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. आणि ही जी स्पर्धा आहे ही 15 ते 22 डिसेंबर 2024 या दरम्यान मलेशिया या देशामध्ये खेळली गेली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न 10वा आहे, संविधानाच्या 73व्या आणि 74व्या सुधारणेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या? कितव्या कितव्या आहे? 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा ह्या राखीव ठेवल्या होत्या? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर 33% जागा ह्या 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीनुसार स्थानिक स्वराज्यासाठी स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. संविधानाच्या लक्षात ठेवा 73 आणि 74 ही जी सुधारणा आहे यामध्ये किती 33% जागा ज्या आहेत ह्या राखीव करण्यात आलेल्या आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 11वा आहे, खालीलपैकी कोणाला श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? पहा या ठिकाणी एक पुरस्कार आहे, पुरस्काराचं नाव श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार, याने सन्मानित खालीलपैकी कोणाला करण्यात आलं होतं? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर एस जयशंकर यांना सन्मानित करण्यात आलं होतं. परराष्ट्र मंत्री आहेत पहा एस जयशंकर यांना साऊथ इंडियन एज्युकेशन सोसायटी म्हणजे SIES याचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, साऊथ इंडियन एज्युकेशन सोसायटी यांच्यातर्फे सार्वजनिक नेतृत्वासाठी श्री शेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतातील कोणत्या जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळाला 1989 मध्ये मान्यता मिळालेली होती? पहा या ठिकाणी आपल्याला वर्ष दिलेलं आहे त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. तर भारतातील असं कोणता जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळ आहे त्याला 1989 मध्ये मान्यता मिळाली होती आणि ती जी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक 1, सांची येथील बौद्ध स्मारके जे आहेत यांना 1989 मध्ये मान्यता मिळाली होती. कशासाठी? तर जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळ म्हणून. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकाने बांधलेले संपूर्णपणे विटांचे बांधकाम असलेले स्थापत्य हे फार सुंदर आहे आणि याला 1989 मध्ये जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधील पर्यावरणाचा अभ्यास करण्याचे कार्य गाडगीळ समिती करत होती? या ठिकाणी काय विचारलं की गाडगीळ समिती जी आहे ही पर्यावरणाचा अभ्यास करणारी एक समिती होती, पण ती समिती कोणत्या जिल्ह्यामधील पर्यावरणाचा अभ्यास करण्याचं काम करत होती? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, सिंधुदुर्ग व रत्नागिरी या दोन जिल्ह्यांच्या पर्यावरणाचा अभ्यास करण्याचं काम जे आहे हे गाडगीळ समितीचं होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं अचूक उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, इंडियन ओव्हरसीज बँकेचे केंद्रीय कार्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो, आपल्याला TCS जे आहे ना हे बँकेवरती खूप वेळा प्रश्न विचारतं, त्यामुळे आपण एक व्हिडिओ घेणार आहोत, त्यामध्ये जेवढ्या काही आपल्या भारतातील महत्त्वाच्या बँक्स आहेत तर त्या बँकवरती प्रश्न हे आपण घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, इंडियन ओव्हरसीज बँकेने किंवा बँकेचे केंद्रीय कार्यालय म्हणजे जे ऑफिस आहे ते कोणत्या ठिकाणी स्थित आहे आणि ते आहे ऑप्शन क्रमांक 3, तर चेन्नई या ठिकाणी आहे. चेन्नई म्हटल्याच्या नंतर तामिळनाडू हे राज्य असणार आहे. लक्षात ठेवा, चेन्नई या ठिकाणी त्यांचं केंद्रीय कार्यालय आहे. इंडियन ओव्हरसीज बँक ही भारतीय राष्ट्रीयकृत बँक आहे. मुतय्या चिदंबरम चेट्टियार यांनी या बँकेची स्थापना 1937 साली केली होती आणि सन 1969 साली या बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं. आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो पहा RBI वरती. तर RBI म्हणजे भारतीय reserve bank, reserve bank of India याची स्थापना कधी करण्यात आली होती हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे, कारण याच्यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आले होते. यानंतरचा प्रश्न आहे, प्रसिद्ध पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा खालीलपैकी कोणत्या आंदोलनाशी संबंधित होते? सुंदरलाल बहुगुणा हा प्रश्न जशास तसा 2019च्या वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता. तर सुंदरलाल बहुगुणा हे जे आहेत या ठिकाणी प्रश्न विचारला होता की कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत, तर ते एक पर्यावरणवादी होते आणि ते चिपको आंदोलनाशी संबंधित असणारे व्यक्तिमत्व होते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 16वा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या विशिष्ट प्रदेश हा जांभ्या खडकाच्या मृदेसाठी प्रसिद्ध आहे? आपल्या राज्यातील असा कोणता एक विशिष्ट प्रदेश आहे जो जांभ्या खडकाच्या मातीसाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, पश्चिम घाटाचा जो प्रदेश आहे तर हा प्रदेश आहे पहा मित्रांनो जांभ्या खडकाच्या मृदेसाठी प्रसिद्ध आणि सह्याद्री पर्वत हा पश्चिम घाट म्हणून देखील ओळखला जातो. जांभी खडकाची मृदा ही सह्याद्रीच्या पश्चिम कोकण किनारपट्टीमध्ये व पूर्व विदर्भामध्ये आढळून येते. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पाठीमागे एक सर्वात पहिला प्रश्न आपल्याला विचारला होता की कोणत्या विभागामध्ये जास्त वनक्षेत्र आहे आणि या ठिकाणी काय विचारलंय की भारतामध्ये खारफुटी वनांचं सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे असं विचारलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे खारफुटी वनांचं सर्वात जास्त क्षेत्र. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील डॅश पठार पश्चिम घाटाचा एक भाग म्हणून ओळखले जाते. तर सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे, सातारा जिल्हा जर म्हटलं तर त्या ठिकाणचं पठार जर झालं तर हे जे आहे हे कास पठार आहे आणि यावरती खूप वेळा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. तर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कास पठार हे एक पश्चिम घाटाचा भाग आहे. कास पठार हे साताऱ्याच्या पश्चिमेकडे साधारणपणे 22 ते 25 किलोमीटर अंतरावरती आहे.
या पठारावरील कास तलाव सातारा शहराला पाणी पुरवठा करतो. अनेक दुर्मिळ प्रजाती येथे सापडल्याने या पठाराचा 2012 साली युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या संरक्षित यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत काही विशिष्ट स्वातंत्र्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे, तर खालीलपैकी कोणते त्यापैकी एक येत नाही? म्हणजे काय विचारले की 4 पैकी असे 3 जे आहेत तर हे विशिष्ट स्वातंत्र्य म्हणून ओळखले जातात, त्यापैकी एक कोणतं नाही. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 3 कृती हे त्यापैकी एक येत नाही. मित्रांनो थोडंसं समजावून घ्या. तर भारतीय राज्यघटना हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. भारतीय संविधान अनुच्छेद 19 हा स्वातंत्र्याचा अधिकार आहे. तर भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये विचार, श्रद्धा व उपासना सोबतच अभिव्यक्ती या विशिष्ट स्वातंत्र्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. कलम 19(1)(9 नुसार सर्व नागरिकांना भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार देखील देण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा होतो की सर्व नागरिकांना त्यांचे विचार मुक्तपणे मांडण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, भिल्ल हे सर्वात मोठ्या आदिवासी गटांपैकी एक असून ते डॅश राज्य वगळता खालीलपैकी सर्व राज्यामध्ये राहतात. म्हणजे जे 4 ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी असं एक राज्य आहे की त्या राज्यामध्ये आदिवासी जे भिल्ल आहेत ते आढळून येत नाहीत, बाकीच्या सर्व राज्यामध्ये येतात आणि ज्या राज्यामध्ये आढळून येत नाहीत ते राज्य कोणतं आहे? आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4, तर ओडिसा या राज्यामध्ये भिल्ल आदिवासी समाज जो आहे तो येत नाही. यामध्ये लक्षात ठेवा मित्रांनो, भिल्ल जमातीची वस्ती ही प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यामध्ये जास्त प्रमाणात आहे आणि भिल्ल हे सर्वात मोठी आदिवासी गटांपैकी एक असून ओडिसा वगळता सर्व राज्यामध्ये ते राहतात. या ठिकाणी भिल्ल हा जो समाज आहे हा भारतातील एक प्रमुख आदिवासी समूह आहे. त्यांना विविध भागामध्ये भिला, भिल्ल आणि गरासिया म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न आपण संदर्भ आणि स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत आणि हे प्रश्न सर्वच्या सर्व आपल्याला 2023च्या वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आले होते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी जर फ्रीमध्ये मिळवायची असेल तर जॉईन करा आपलं Marathi Naukri टेलिग्राम चॅनल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.